नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
सुप्रभात ग्रुप व सुप्रभात प्रतिष्ठान, लातूर तसेच सर्व व्यायाम प्रेमी नागरिक, नाना-नानी पार्क, लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी योग गुरु काशीनाथप्पा बोराळे यांच्या योगा प्रात्यक्षिकांनी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी अक्कानवरू व्यंकट प्रल्हादराव, प्राध्यापक अक्कानवरू सोमेश्वर वैजनाथप्पा, अपसिंगेकर दत्तात्रय सुभाषराव, व्याळे शिवकुमार, प्राध्यापक बेंबडे राजेश्वर सोपानराव, विंगेवाड प्रभाकर जनार्दन, भुतडा विष्णू रामानुज, बोळेगावे शरणप्पा ईश्वर, बोराळे काशीनाथ मारुत्यप्पा, चाबुकस्वार दीपक ज्ञानोबा, चरखा अतुल सत्यनारायणच, डॉक्टर चाटे चंद्रकांत मारुती, दामा आदित्य सुरेश, दामा सुरेश प्रभुअप्पा, दामा विश्वनाथ प्रभुअप्पा, डोब्बेवार सतीश जगन्नाथ, इर्ले नागनाथ मारुती, गंजेवार गोविंद गुंडाप्पा, हालकोडे शिवशंकर शरणप्पा, होडगे राजेश्वर शिवप्पा, कचोळिया पांडुरंग मथुरालाल, कंकाळ गणेश गंगाधर, कनशेट्टे सोमेश्वर गोविंदराव, कटके अशोक राधाकिशन, केंद्रे नरसिंगराव साहेब, खानापुरे बसवराज बाबुअप्पा, खंडेलवाल शर्मा छोटूलाल, खेकडे सतीश सिद्धरामप्पा, लकशेटे अरुण रमाकांतप्पा, मामाने बसवराज संगप्पा, पाटील रामचंद्र केशवराव, पाटील विलास तुकाराम, पटणे महेश काशीनाथप्पा, पटणे विश्वनाथ माधवराव, पोद्दार अनंत आत्माराम, प्राध्यापक राजमाने सुरेश प्रल्हादराव, राऊत प्रदीप भारत, सागावे ज्ञानेश्वर सूर्यकांत, शर्मा हरिराम पांडुरंग, सोनवणे प्रकाश रावसाहेब, सोरडे कैलास शिवराजप्पा, सौदळे महेश शिवराजप्पा, स्वामी संजय काशीनाथप्पा, ताडमाडगे सूर्यकांत गणपतराव, तामखडे पाटील बाळासाहेब सुखदेव, टेंकाळे संगप्पा रेवणप्पा, ठेसे रामलिंगप्पा शंकरप्पा, ठेसे रतिकांत रामलिंगप्पा, उमशेट्टे सूर्यकांत परमेश्वर, वारद गुरुलिंग दिगंबरप्पा, वारकरे रामरत्नप्पा, डॉक्टर येरमे अजयकुमार विनायक,
हा प्राचीन विद्या सबंध जगभर ज्या ज्या महान ऋषींनी, महान संतांनी, महान पंतांनी पोहोचवली, त्या सर्व संत महंताच्या प्रती, महर्षी ऋषीच्या प्रती कृतज्ञता या ठिकाणी आजच्या या योगदिनाच्या निमित्तानं आपण व्यक्त करूयात. मी बाभणे मंडळीला स्थानापन्न होणे म्हणून आज ते निरोगी आहेत, सुप्रभात निरोगी आहे. आणि हेच धागा पकडत या मंडळीच्या माध्यमातून नवनवीन उपक्रम लातूरमध्ये चालत असतात. ज्या ऋषी मुनींनी, ज्या महर्षींनी हा योग आम्हाला दिला आणि या योगाच्या माध्यमातून आज सबंध जग निरोगी राहू इच्छित आहे, त्याचा आम्हाला खरं तर अभिमान असला पाहिजे भारतीय म्हणून, की ही भारतीयांची संस्कृती आहे, ही भारतीयाचं ज्ञान आहे, भारतीयांची देणगी आहे आणि ते जगाला दिलेलं आहे. कुठलीही गोष्ट जी दवा करू शकत नाही ती फक्त योगा आणि प्राणायाम करू शकतं, हे जगाला दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं त्याचा आम्हाला अभिमान वाटला पाहिजे, म्हणून आम्ही आज या ठिकाणी हा योग दिवस साजरा करतोय. आणि सुप्रभातच्या माध्यमातून असा वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेळोवेळी हा संदेश सातत्यानं, मग तो वृक्ष लागवडाच्या संदर्भातून असेल, पर्यावरणपूरक होळी साजरी करण्याच्या माध्यमातून असेल, पर्यावरणपूरक रंगपंचमी साजरी करण्याच्या माध्यमातून असेल, पर्यावरणपूरक आम्ही.
त्या ठिकाणी रक्तदान तो एक प्रकारचा उपकारच आपल्यासमोर आहे.
येरुळे धनराज मन्मथप्पा, झुंजारे सुनील उत्तमराव. जागतिक योग दिनानिमित्ताने या प्रसंगी सुप्रभात ग्रुपचे अध्यक्ष व्यंकटप्पा अक्कानवरू, योग गुरु काशीनाथ बोराळे सर, सोनवणे सर, दीपक चाबुकस्वार, खानापुरे बसवराज, सौंदळे महेश, संजय स्वामी, ताडमाडगे सूर्यकांत, डॉ येरमे अजयकुमार, टेकाळे संगप्पा, उमशेट्टे सूर्यकांत व ग्रुपचे पन्नास सभासद व आदी उपस्थित होते.
रक्तदान करणे म्हणजे रक्तदान करणे म्हणजे जीवदान आहे. दुसऱ्यांना जीव द्यायचा असेल तर रक्तदान हे होत असतं. सामान्यतः आपल्यामध्ये, तुमच्यामध्ये, सर्व लोकांमध्ये हे सातत्य कर. आपण सुद्धा ही एकशे छत्तीस वेळ केला त्यांनी रक्तदान, आणि मीही रक्तदान करायला गेले ते म्हणजे की तुमचं चालत नाही आम्हाला, <laughs> कारण वयाचे एक विशिष्ट वय असते आणि त्याच्यानंतर तुम्हालाच रक्त कमी आहे आणि तुमच्याकडून रक्त घेऊन करायचे काय, हाही प्रश्न त्या ठिकाणी असतो. योग्य पद्धतीने योग्य मार्ग आपण स्वीकारला. मी तर म्हणतो की आता मोईन शेख साहेब खूप चांगले खेळाडू होते आणि आताही आहे आणि आताही खेळतात. पण आता प्रश्न असा आपल्याकडे आहे की आरंभशील होऊन राहता चालत नाही, आपण सातत्य त्या ठिकाणी टिकवावं हा माझा.
श्री लालगे सर, मंचावर उपस्थित असलेले लातूर येथे प्रख्यात विधिज्ञ सन्माननीय ॲडव्होकेट श्रीकांत उडकेजी, बोरोळे सर, अजय कलशेट्टी, पारस शेठ, मंचावर उपस्थित असलेले सर्व आणि या ठिकाणी ज्यांनी हा योग घडून आला ते योगायोगाने आम्ही सर्वजण या ठिकाणी आज उपस्थित आहोत. खरं तर आम्ही दररोज या ठिकाणी बघतो, वराळे सरांना माहीत आहे की पंचवीस वर्षापासून आम्ही या ठिकाणी योग करत होतो. त्याची सुरुवातच मी या ठिकाणी केलेली होती आणि सातत्याने.
हा प्राचीन विद्या सबंध जगभर ज्या ज्या महान ऋषींनी, महान संतांनी, महान पंतांनी पोहोचवली, त्या सर्व संत महंताच्या प्रती, महर्षी ऋषीच्या प्रती कृतज्ञता या ठिकाणी आजच्या या योग दिनाच्या निमित्तानं आपण व्यक्त करूयात. मी पाहुणे मंडळीला स्थानापन्न होणे म्हणून आज ते निरोगी आहेत, सुप्रभात निरोगी आहे. आणि हेच धागा पकडत या मंडळीच्या माध्यमातून नवनवीन उपक्रम लातूरमध्ये चालत असतात. ज्या ऋषी मुनींनी, ज्या महर्षींनी हा योग आम्हाला दिला आणि या योगाच्या माध्यमातून आज सबंध जग निरोगी राहू इच्छित आहे, त्याचा आम्हाला खर तर अभिमान असला पाहिजे भारतीय म्हणून, की ही भारतीयांची संस्कृती आहे, ही भारतीयाचं ज्ञान आहे, भारतीयांची देणगी आहे आणि ते जगाला दिलेलं आहे. कुठलीही गोष्ट जी दवा करू शकत नाही ती फक्त योगा आणि प्राणायाम करू शकतं हे जगाला दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं त्याचा आम्हाला अभिमान वाटला पाहिजे, म्हणून आम्ही आज या ठिकाणी हा योग दिवस साजरा करतोय. आणि सुप्रभातच्या माध्यमातून असा वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेळोवेळी हा संदेश सातत्यानं, मग तो वृक्ष लागवडाच्या संदर्भातून असेल, पर्यावरणपूरक होळी साजरी करण्याच्या माध्यमातून असेल, पर्यावरणपूरक रंगपंचमी साजरी करण्याच्या माध्यमातून असेल, पर्यावरणपूरक आम्ही.
आपण तर पाळत राहिलो तर आज ना उद्या भविष्य फार अंधारात जाईल असं मला वाटतं. योगायोगानं आज योगासनाचा दिवस आहे, आंतरराष्ट्रीय योगासन दिवस आहे. हे खऱ्या अर्थानं मोदी साहेबांनी जे सुरू केलं आणि त्याच्या एकंदरीत परिणाम सर्व लोकांमध्ये आहे. आम्ही लहान असताना आम्हाला म्हणत असे की बाबा apple in a day keeps a doctor away. आता मी म्हणतो yoga in a day keeps a doctor away. खूप चांगल्या पद्धतीनं योगासन आपण करावे. प्राणायाम करत असताना, अनुलोम विनुलोम करत असताना थोडं सायंटिफिकल मेथडसुद्धा ही अवलंब करणं फार फार महत्त्वाचं आहे. योगायोगानं आपण योग म्हणजे जोडणे. मला सिद्धेश्वर स्वामी नेहमी म्हणत यायचे की जीव आणि आत्माचा एकरूप व्हायचं असेल तर योगामध्ये होत असते.
जीवामध्ये परमार्थ आणि हे वगैरे घ्यायचं असेल तर आपण सातत्याने योग करावे आणि योगामध्ये जे लोक आपण भाग घेत आहात ते सातत्यानं, काय होतं बऱ्याच टाईमला एक दिवस यायचे आणि आठ दिवस रजेवर जायचे आणि नंतर जेव्हा जेव्हा यायचं तेव्हा म्हणायचे की सॉरी हां, मी येऊ शकलो नाही. हे सॉरी गिरी शब्द वगैरे आता डिक्शनरीमधून काढलं पाहिजे.
दुसऱ्याच्या मताचा शिकार होऊ नका असं त्यांचा संदेश आपल्या सर्वांना आहे. आणि आपण योगामध्ये सातत्य राखावं ही कळकळीची विनंती आणि ज्येष्ठांचं मार्गदर्शन म्हणून, प्रेरणा म्हणून आपण या ठिकाणी स्वीकारूयात.
विश्राम. यानंतर अश्वचाल, दोन्ही हात गुडघ्यापर्यंत, गुडघे पूर्ण आपल्या कमरेपर्यंत. विश्राम. दोन्ही हाताला इंटरलॉक, होऊन चाल. आपले गुडघे कोपऱ्याला लागलं पाहिजे. एक एक नस ऍक्टिव्ह होत आहे, चार्ज होत आहे. हाच पॉझिटिव्ह विचार मनामध्ये घेऊन रोज दोन तास आपण हे क्रिया करतो. विश्राम. या दोन्ही हाताला इंटरलॉक, विश्राम. ग्यारा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, विरुद्ध चार, पाच, रिवर्स, छे, सात, आठ, नऊ, दस. विश्राम. काहीतरी चक्र केला तर तुम्हाला चष्मा लागणार नाही. आजच पद्धतीनं वरती खालती दोन दोन चक्र आज फोटोकॉल करत आहोत. हे नाना नानी पार्क मध्ये सुप्रभात ग्रुप निशुल्क क्लास चालितो, त्या ठिकाणी आपण जुडू शकता, येऊ शकता आणि रोज आपण तंदुरुस्त राहण्यासाठी हे व्यायाम करू शकता. विश्राम. यानंतर व्हेरी गुड, विश्राम. यानंतर पायाचा पूर्ण भाग करायचे आहे. पाठीच्या कण्यासाठी वृद्धासनचे पाच चक्र आहेत, पण ते आज करता येणार नाही, त्यासाठी त्याला आपण स्टॉप ठेवायचे.
तर आपल्याला या ठिकाणी आता प्राणायामाला सुरुवात करत आहोत. हे जे आता आसन पोटावर विश्राम.
हरिनामाची शाळा.
सुप्रभात ग्रुपचे सदस्य व सत्यम शिवम बचत गटाचे अध्यक्ष महेश मालक सौदळे यांचा त्रेसष्टवा वाढदिवस पुष्पहार घालून, पुष्पवृष्टी करून व पेढे वाटून साजरा करण्यात आला. याप्रसंगी सुप्रभात ग्रुप व सुप्रभात प्रतिष्ठान, लातूर तसेच सत्यम शिवम बचत गटाचे सर्व सन्माननीय सदस्य उपस्थित होते. सुप्रभात ग्रुपचे सदस्य व सत्यम शिवम बचत गटाचे अध्यक्ष महेश मालक सौदळे यांचा त्रेसष्टवा वाढदिवस पुष्पहार घालून, पुष्पवृष्टी करून व पेढे वाटून साजरा करण्यात आला. याप्रसंगी सुप्रभात ग्रुप व सुप्रभात प्रतिष्ठान, लातूर तसेच सत्यम शिवम बचत गटाचे सर्व सन्माननीय सदस्य उपस्थित होते.
लाभावे लाभावे दीर्घायु, लाभावे लाभावे दीर्घायु. Happy birthday to you, happy birthday to you.
एक मिनिट.
पन्नास रुपयाला एक. सर, रस घेऊन जा. भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे वंदे वंदे! जय जवान! करो योग, करो योग. लाभावे लाभावे दीर्घायु, लाभावे लाभावे दीर्घायु. Happy birthday to you, happy birthday to you.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy To you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you.
Bharat माता की, Bharat माता की। वंदे वंदे वंदे, जय जवान। करो योग, करो योग।
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है।